नमस्कार, मी रितेश लाखे, आपल्या जनता सहकारी बँकेच्या डिजिटल बँकिंग सेल विभागात कनिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत आहे. यावर्षी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया दिनांक 10 मार्च ते 16 मार्च दरम्यान पाचवा Digital Payment Awareness Week साजरा करीत आहे. या उपक्रमाची थीम इंडिया पे डिजिटली अशी असणार आहे. या उपक्रमाच्या अनुषंगाने आपली जनता बँक ग्राहकांना देत असलेल्या डिजिटल सेवांची माहिती देत आहे. आज आपली पिढी AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरण्याच्या दिशेने पुढे सरकत आहे. यामध्ये सहकार क्षेत्रसुद्धा या दिशेने पुढे सरकत आहे. जनता बँक गेल्या अनेक वर्षापासून अत्याधुनिक डिजिटल सेवांचा पुरस्कार करीत आहे. त्यापैकी काही सेवांची आपण माहिती घेऊ. जनता बँकेने भीम जेटपे या स्वरूपात UPI based पेमेंटची सुविधा आपल्या ग्राहकांना उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये कुठलेही UPI QR वापरून 1 लाख रुपयापर्यंतचे पेमेंट आपण करू शकतो. त्याचबरोबर त्यामध्ये पुश आणि पुल या पेमेंटची सुविधा उपलब्ध आहे. तसेच कलेक्ट रिक्वेस्ट व स्कॅन QR code अशीही सुविधा आपण त्यामध्ये उपलब्ध केलेली आहे. तसेच जेट बिल पे ॲप, ज्यामध्ये इमिजिएट पेमेंट सर्व्हिस, ज्याला आपण IMPS असे म्हणतो, या माध्यमातून 5 लाख रुपयापर्यंतचे फंड ट्रान्सफर सुविधा, 24 तास RTGS NEFT सुविधा, तसेच ग्राहकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने टू फॅक्टर ऑथेंटिकेशनची सुविधासुद्धा आपण यामध्ये उपलब्ध केलेली आहे. तसेच इतर प्रकारच्या सेवासुद्धा आपण त्यामध्ये देत आहोत, जसे की lock unlock debit card, Bharat bill payment service म्हणजे BBPS या माध्यमातून विविध प्रकारचे युटिलिटी बिल, जसे की इन्शुरन्स, पोस्टपेड, लँडलाईन बिल किंवा कुठलेही PMC tax आपण यामार्फत भरू शकतो. तिसरे महत्त्वाचे ॲप म्हणजे इझीनेट. यामध्ये UPI service वगळता सर्व प्रकारच्या बँकिंग सेवा उपलब्ध आहे, ज्यामध्ये 24 तास फंड ट्रान्सफर सुविधा, ऑनलाईन FD RD open करणे, तसेच वेगवेगळ्या खात्यांचे स्टेटमेंट जनरेट करणे व जेट बिल पेप्रमाणे BBPS व बिल डेस्कचे सुविधासुद्धा उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे चेकबुक रिक्वेस्ट, स्टॉप पेमेंट या सुविधासुद्धा उपलब्ध आहेत. यानंतर QR sound box. आपल्याला माहितीच आहे की भारतातील सर्वात जास्त UPI transaction हे QR कोडच्या माध्यमातून होतात. यामध्ये जनता बँकेनेही सुद्धा आपल्या ग्राहकांसाठी QR code sound बॉक्सची सुविधा विनामूल्य उपलब्ध करून दिलेली आहे. या डिजिटल सुविधांचा लाभ घेण्यासाठी आपल्या नजीकच्या शाखेमध्ये संपर्क करावा. हा Digital Payment Awareness Week Janata Bank साजरे करीत आहे. सर्व ग्राहकांना नम्र विनंती की मोठ्या संख्येने डिजिटल व्यवहार करून हा सप्ताह यशस्वी करूया. कोणत्याही प्रकारच्या डिजिटल व्यवहार करताना सावध राहा व सुरक्षितता बाळगा. कुठलेही व्यवहार करताना त्या व्यवहाराची सत्यता तपासून पेमेंट करा. तसेच आपला CVV व ATM pin कुणासही शेअर करू नका व कुठल्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. धन्यवाद.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multi state scheduled bank.